pimpri चिंचवडमध्ये अनधिकृत होर्डिंग, फलक, पोस्टर आणि किऑस्क यांच्यावर pimpri चिंचवड महापालिकेने मोठी कारवाई सुरू केली आहे. शहरातील सार्वजनिक ठिकाणी अवैध पद्धतीने लावण्यात येणारे बॅनर आणि फलकांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी वाढत होत्या. त्यावर कडक पावले उचलत महापालिकेच्या परवाना विभागाने गेल्या वर्षभरात तब्बल 1,77,266 अतिक्रमक फलकांवर कारवाई केली आहे. या संपूर्ण मोहिमेत 111 नागरिक आणि व्यावसायिकांकडून सुमारे 23,19,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. याशिवाय नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 17 जणांवर थेट गुन्हे दाखल करण्यात आलेत. महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार शहरातील लग्न, वाढदिवस, राजकीय कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध प्रचार उपक्रमांसाठी अनधिकृत पद्धतीने फलक लावले जात होते. अनेक वेळा हे बॅनर सिग्नल जवळ, चौकांमध्ये आणि मुख्य रस्त्यांवर लावले जात असल्यामुळे वाहनधारकांना अडचणी निर्माण होत होत्या. परवाना विभागाने सर्व क्षेत्रीय कार्यालयांच्या समन्वयाने ही मोहीम चालवली असून शहरातील शेकडो महत्त्वाच्या ठिकाणाहून असे फलक हटवण्यात आलेत. महापालिकेने राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना, शहरातील व्यावसायिकांना आणि आयोजकांना स्पष्ट सूचना दिल्यात की कोणत्याही प्रकारचे पोस्टर, बॅनर किंवा होर्डिंग लावण्यासाठी अधिकृत परवानगी घेणे आवश्यक आहे. परवानगी न घेता फलक लावल्यास कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा प्रशासनाने दिलाय. सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ, सुरक्षित आणि सुटसुटीत ठेवण्यासाठी ही मोहीम पुढील काही दिवस अधिक जोमाने राबवली जाणार आहे. तर महापालिकेच्या या निर्णयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.